चंदगड तालुक्यातील देवरवाडी येथे श्री क्षेत्र वैजनाथ महाशिवरात्री उत्सव उत्साहात. आमदार राजेश पाटील आणि सुष्मिता पाटील यांच्या हस्ते झाला अभिषेक. बेळगावसह सीमा भागातील हजारो भाविकांची दर्शनासाठी रीघ. देवरवाडी येथील श्री क्षेत्र वैजनाथ देवालय हे प्राचीन पुरातन काळातील मंदिर असून यादव काळात हेमाडपंथीय कलाकुसरीने साकारलेलं देवस्थान आहे. बेळगाव सीमा भागातील तसेच महाराष्ट्रातील भाविक भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या या देवालयात लाखो भाविक दर्शनासाठी हजेरी लावतात. महाशिवरात्रीनिमित्त रात्री 12 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत भाविक भक्तांनी अभिषेक केले जातात. यंदा अभिषेकाचा पहिला मान चंदगडचे आमदार राजेश पाटील आणि त्यांच्या पत्नी सुष्मिता पाटील यांना देण्यात आला. यावेळी श्री वैजनाथ देवस्थान कमिटी पदाधिकारी, सदस्य व पंचक्रोशीतील भक्तजन उपस्थित होते. आज 8 मार्च रोजी महाशिवरात्री भर यात्रा असून रात्री महारुद्राभिषेक, यामपूजा केली जाते. तर 9 मार्च रोजी भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं वाटप केलं जातं व त्यानंतर महाशिवरात्री उत्साहाची सांगता होते. उद्या भाविकांनी दर्शनासाठी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन वैजनाथ देवालय स्थानिक सल्लागार उपसमितीनं केलं आहे.